हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज पाहू शकता ही माझी चुलती आहे आणि तुम्ही हिच्याबरोबर मी जो व्हिडिओ काढला होता पहिला विंझरचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला तुम्ही पाहिलेला आहे, माझा लॉंग व्हिडिओ विंझरचा सा साखरपुड्याचा व्हिडिओ होता, तो व्हायरल झालेला होता ना. त्यामध्ये जी मी तीन चुलत्या दाखवल्या होत्या त्यापैकी ही एक काकू आहे माझी. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे विंझरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे, कारण आजचा व्लॉग पण पूर्ण पाहायचा आहे, खूप इंटरेस्टिंग होणार आहे, पुढे शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. अजून तुम्हाला माझ्या दोन चुलत्या दाखवत आहे. आणि ही एक काकू आहे माझी. आम्ही लहानपणी मी या काकूबरोबर माझ्या आईसोबत शेतामध्ये खुरपायला वगैरे जायचो. या आठवणी खूप आहेत. म्हणजे आम्ही कितवीत असेल, सातवीत, आठवीत, आठवीत नाही सातवीत किंवा सहावीत वगैरे असताना माझ्या आईसोबत ह्या काकूसोबत मी शेतामध्ये खूप जास्त काम केलेलं आहे. या आठवणी माझ्या या काकूसोबत आहेत. आणि अजून एक काकू तुम्हाला दाखवत आहे, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, ओके. आणि ही एक काकू आहे. तुम्हाला मी विंझरचा व्हिडिओ दाखवला होता ना, जो व्हायरलमध्ये गेलेला आहे, आपला विंझरचा मोठा ब्लॉग काढलेला आहे, तो ब्लॉग व्हायरलमध्ये गेलेला आहे ना. तर जो तो साखरपुडा होता ज्या माझ्या चुलत भावाचा, तर ह्या काकूचा मुलगा होता तो. ही आमची सुसाई काकू आहे, दिसली का कशी हसती बघा, कवळा कवळा हसणं आहे, आ खतरनाक हसती का नाही. आणि वरून म्हणतीन तुला काय काम आहेत का, नुसते व्हिडिओ टाकत असती. आ मला त्याचंच पेमेंट भेटतं बाई, व्हिडिओ नाही टाकले तर कोण देणार पेमेंट आपल्याला?
परत ते दाव बरं.
कसं दा पैसे पैसे टाकाव तुम्ही सगळे, जेवढे जेवढे माझा व्हिडिओ बघतात ना सगळ्यांनी पैसे टाका. ते पैसे म्हातारीला देते, मिसरीला मी.
हा द्या द्या.
काय कोण कोण माझा व्हिडिओ बघताय ना तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ माझा व्हिडिओ बघितल्यानंतर सगळ्यांनी पैसे पण टाका, स्कॅनर तर आहेच चॅनलवरती, नाही तर सुपर चॅट करा. आणि त्याची मिसरी घेऊन एक किलोभर म्हातारीला देऊन टाकते, टेन्शन कमी. चालेल ना?